संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागल तालुक्यातील जनावरांना अत्याधुनिक उपचार मिळणार कधी? कागल पंचायत समिती समोर एक MH 12 SF 4189 ही व्हॅन गेले कित्येक दिवसापासून धूळ खात उभी आहे. त्यावरती मुख्यमंत्री पशुस्वास्थ्य योजना, महाराष्ट्र शासन पशुसंवर्धनाचा उपक्रम, पशुसेवा उपलब्ध करून घेण्यासाठी 1962 हा टोल फ्री क्रमांक दिलेला आहे. ही पशुवाहिका गेल्या कित्येक दिवसापासून पंचायत समितीच्या समोर उभी आहे. ती कशासाठी उभी आहे हा जनतेला पडलेला प्रश्न आहे. ही वाहिका त्या ठिकाणी गेले कित्येक दिवस का उभी आहे? त्या वाहिकेमध्ये पशूंना अत्याधुनिक उपचाराच्या सुविधा आहेत की नाहीत ते माहीत नाही. उपचार साहित्य नाही तर मग ती वाहिका त्या ठिकाणी गेले कित्येक दिवस का उभी आहे? का फक्त वाहिका आहे व साहित्य नाही आणि सर्व सोयीयुक्त वाहिका आहे तर मग त्याची माहिती गरीब व गरजू पशुपालकांना कित्येक दिवसापासून का दिली नाही? याला जबाबदार कोण असे अनेक प्रश्न कागल तालुक्यातील गरीब व गरजू पशुपालकांना पडलेला आहे. का शासनाने फक्त वाहिका दिली आहे व त्यामध्ये साहित्य व लागणाऱ्या सुविधा दिल्याच नाहीत, मग फक्त वाहिकाच का दिली असे अनेक प्रश्न आहेत. शेतकरी शेती व्यवसायाबरोबर दुग्ध व्यवसायही करत आहेत. गाय आणि म्हैसी पालन केले जाते. संकरित व पारंपरिक गाय म्हैसी पालन सर्व शेतकऱ्यांकडून केले जाते. आजच्या घडीला सर्वात मोठी ग्रामीण भागातील आर्थिक उलाढाल ही दुग्ध व्यवसायावर होते. दुधाचे बिल 10व्या दिवशी मिळत असल्याने शेतकरी व पशुपालक यांची आर्थिक उलाढाल होते. ग्रामीण भागातील जनतेचा व शेतकऱ्यांचा आर्थिक कणा म्हणजे दुग्ध व्यवसाय पशुपालन हा आहे. पशुपालनावर लाखो हातांना काम मिळत आहे, परंतु ह्या व्यवसायाला आता घरघर लागत आहे. कारण दुग्ध व्यवसायाला आता अनेक मार्गांनी अडचणी येत आहेत. शेतकऱ्यांना मिळणारा कमी दर, अत्याधुनिक उपचार मिळत नाहीत, जनावरे भाकड होण्याचे प्रमाण वाढल व खर्चिक उपचार पद्धती आहेत. योग्य अत्याधुनिक उपचार मिळत नसल्याने अनेक वेळा जनावरे दगावत आहेत. ग्रामीण भागात प्रत्येक घरात पशुपालन केले जात होते, परंतु पशुपालन खर्चिक व न परवडणार असल्याने हळूहळू पशुपालन कमी होत आहे. कारण एखाद्या जनावराला काहीतरी मोठा आजार झाल्यास किंवा पोटामध्ये काही गेल्यास त्याला उपचारासाठी मिरज, गडहिंग्लज किंवा वारणा कडोलीला न्यावे लागते. ते खर्चिक वेळमारू असते. त्यामुळे ते लाखो रुपयांचे जनावर कवडीमोलान पशुपालक विकतो. भाकड जनावरांचा प्रश्न तर फारच गंभीर आहे. तोट्यात गेल्यान पशुपालन बंद करतो. कारण कागल तालुक्यासह संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात जनावरांना अत्याधुनिक उपचार मिळत नाही व विम्याचेही संरक्षण नाही. सरकारी पशुवैद्यकीय रुग्णालये किती आणि कोणत्या ठिकाणी आहेत व तेथील कर्मचारी काय करतात हे बऱ्याच शेतकऱ्यांना व पशुपालकांना माहीतच नाही.